ओम श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सले भक्ताभिमानी श्रीपाद श्री वल्लभ विजय दत्त गुरुदेव दत्त समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी स्तवन. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्णदत्त अवतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदं परं सुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यविमलमचलं सर्वधी साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. ओम रक्तांग रक्तवर्ण पद्मनेत्रे सुवासवन कथा टोपीच माला दंडकमृद कटाक्ष रक्षक त्रिगुणरहित त्रिलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे स्वामी समर्थ अवतार धारकं पाहि मां पाहि मां पाहि मां. आता करूया प्रार्थना. जय जयाची अघरणा परात्परा कैवल्य साधना ब्रह्मानंदा येती वर्या जय जयाची पुराणा पुरुषा लोकपाला सर्वेश अनंत ब्रह्मांड दिशा वेदवद्या जगद्गुरु. तू सुखधाम निवासिया सर्वसाक्षी करुणालया भक्तजनताराय अनंत रूपे नटलासी. तू अग्नी तू पवन तू आकाश तुझी जीवन तुझी वसुंधरा पूर्ण चंद्र सूर्य तूची पे. तू विष्णू तू शंकर तू विधाता तू इंद्र अष्टपालकादी समग्र तुझे रूपे नटलासी. करता आणि करविता तू हवी आणि होता दाता आणि देवता तू समर्था निश्चम जंगम आणि स्थिर तूच व्यापिले समग्र तुझ लागी अधिमग्र कोठे नसे पाहता. असून या निर्गुण रूपे नटलासी सगुण ज्ञाता आणि ज्ञान तुझे विषयचा वेदचाही चर्कचाचरे शास्त्राते हे नावरे विष्णू शंकर एक सरे कुंठित झाले सर्वही. मी केवळ अल्पमती केवरून आपली स्तुती सहस्रमुखी निश्चिता शिंदला ख्याती वर्णिता. दृढ ठेविला चरणी माता रक्षावे मसी समता कृपा काटाक्ष दीनानाथा दासाकडे पहावे. आता इतुकी प्रार्थना आणावी जय कृपा समुद्र यमुने आश्रय दे जय सदैव. पाप ताप दैन्य सर्व जावो निरसोनी इहलोकी सौख्य देवं परलोक साधन करवावे. दुस्तर हा भवसागर याचे पाहावया पैती तन्माम चरणी साचार प्राप्त हो मदला ते. आशा मनीषा तृष्णा कल्पना आणि वासना भ्रांती भुलवून मात तुझ्या कृपेने किती वर्णू आपले गुण घ्यावे मग सुख साधन. अज्ञान तिमिर निरसून ज्ञानार्क हृदय प्रगटपे शांती मनी सदा वसो वृथाभिमान असो सदा समाधान असो तुझ्या कृपेने अंतरी भवदुःखे हे निरसो तुझ्या बने चित्त वसो वृथा विषयाशी नसो वासना यमनाते सदा साधू समागम तुझे भजन उत्तम तेने वासुगम दुर्गम जव पंथ. व्यवहारी वर्तता न पडो भ्रांती चिंता अंगी न यावी असत्यता सत्य विजय सर्वदा. अपवर्गाचे शोषण न्यायमार्गावर अवलंबन इतके घ्यावे वरदान कृपा करून या समर्था. असून या संसारात प्राशिवतो नानामृत प्रपंच आणि परमार्थ तेने सुगम लागे. करता आणि करविता तुझे एक स्वामीनाथा माझ्या इठाईपणा मीपणाचे नसेच्या. गुरुरे ब्रह्मा गुरुरे विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री स्वामी चरित्र अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदं परम सुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्ये विमलमचलं सर्वधी साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. ओम रक्तांगरक्तवर्ण पद्मनेत्र सुवासमदंकता टोपीचमाला दंडकमृदी कटाक्ष रक्षक त्रिगुणरहित त्रिलोकपालक विश्वनायक भक्तवत्सलीय कलियुगे स्वामी समर्थ अवतारधारकं पाहि मां पाहि मां पाहि मां. जय जय श्री क्षीरसागर विलासा माया चक्रचालिका अविनाशा शेषशयन अनंतवेशा अनामातील अनंता जो सकळ विश्वाचा जनिता समुद्र कन्या ज्याची कांता जो सर्व कारण करता ग्रंथारंभ कार्य जो सर्व कारक कारण करता एक ग्रंथारंभ नमो त्या त्या महाविष्णूचा अवतार गजवदन शिवकुमार एकदंत फरेद्र अगम्य लीला ज्याची त्या मंगलाशी साष्टांग नमन करुणिया मागे वरदान स्वामी चरित्र सारामृत निर्वग्न निर्विघ्ने होईचा जिचा व्रत प्रसा वरद प्रसाद मिळता मूळ पंडित होती तत्वता सकल काव्यार्थ येतात ती ब्रह्मसुत नेमिले जो अज्ञान तिमिर नाशक अविद्या कानछेदक जो सद्बुद्धीचा प्रकाशक विद्यादायक गुरुवर तेवी असती माता तैसे श्रेष्ठ गुरुवर चरणी त्यांचा नमस्कार वारंवार साष्टांग. कवी कुल ब्रह्मा विष्णू महेश्वर तिन्ही देवाचा अवतार लीला विग्री अत्रिकुमार दत्तात्रय नेमिले धर्म संस्थापा करणे युगे युगे अवतार घेणे नानाविध नाना विविध वेश नटणे जगत परतीचे कर्तव्य. मग घेतले एका अवतार प्रत्यक्ष जो का अत्रिकुमार अक्कलकोटी साचा प्रसिद्ध झाला स्वामी रूपे. कोठे आणि कोणत्या काळे कोण्या जातीत कोण्या कुळी कोण वर्णाश्रय धर्मकुळी कोणासही कळेना ते स्वामी नामे महासिद्ध अक्कलकोटी झाले प्रसिद्ध. चमत्कार दाविले नानाविध भक्त मनोरथ पुरविले. तयासी साष्टांग नमुन्या करी प्रार्थना कर जोडून आपुले विख्यात महिमा जनी गावयाची योजले. करता आणि करविता तुची एक स्वामीनाथा माझ्याही ठाई वर्ता मीपणाचे नसेचिया ऐसी एकूण्या स्तुती संतोषले स्वामी राजमूर्ती. कवी लागया वैदेती वरदहस्ते करुणिया. आता नमो साधुवृंद ज्याचे नाही भेदाभेद ते सातोमुखी आनंदमय सदोदित राहती. व्यास वाल्मिक महाज्ञानी बहुत ग्रंथ रचले जानी वारंवार त्याच्या चरणी नमन माझे साष्टांग. कवी कुलमुक्तास्तव नेमिले कवी कालिदास ज्याची नाट्यरचना विशेष प्रिय जगी झाली. श्रीधर आणि वामन ज्याची ग्रंथरचना पाहुनी ज्ञातेही डोलविती मान. त्याचे चरण नेमिले ईश्वर चरणी जडले चित्त. ऐसे तुकारामादिक भक्त ग्रंथारंभू तया निमित्त वरदप्रसादे कारणे आवो तुम्ही स तुम्ही संतजनी मज दिनावरी कृपा करुणया आपण हृदयस्थ राहून ग्रंथरचना करवावी. आता करू नमन जे का श्रोते विचलक्ष महाज्ञानी आणि विद्वान श्रवणी सादर बैसले परी अमृत जाणून आदर धवाजे आदर धरावाजे श्रवणी असे माझी संस असंस्कृत वाणी ते कडे न पाहावी. स्वामीचे लीला बहुत असती प्रसिद्ध लोकात त्या सर्व वर्णिता ग्रंथ पसरेलो समुद्रासा त्या महाधुंदूतून पायी अमोल मुक्ता फळे घेतली काही घ्यावेत मान सुज्ञा सुज्ञानही अनुमान काही न करावा. इति स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृत कथा समंत आदरे भक्त परिसोत प्रथम अध्याय घोडा. इति स्वामी चरित्र सारामृते मंगलाचरण नाम प्रथम अध्याय घोडा. श्री शंकर परिणामस्तु. श्रीपाद श्री वल्लभ परिणामस्तु.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमा. कामना धरुण्या जय वस्ती होय त्याचे मनोरथ पूर्ती, तैसे निष्काम भक्ताप्रती कैवल्य प्राप्ती होतसे. अक्कलकोटा माझारी रचप्पा मोदी याच्या घरी बैसली समर्थाची स्वारी भक्तमंडळी वेष्टीत. साहेब कोणी कलकत्त्याचा हेतू धरुणी दर्शनासी पातला. त्याच दिवशी साचा आधार तयाचा केला की त्या सहज एक पारसी आला होता दर्शन. ते येण्यापूर्वी मंडळी महाराजांनी सुचवले. तीन खुर्च्या नुन्या बाहेरी माडा म्हणते एकेरी, दोघांसी या बैसुनी दोहेवरी तिसरे बैसले आपण. पाहून या समर्थाचे सेज उभयंतासी वाटले चोज. साहेबाने प्रश्न केला सहज, आपण आला कोठून या? स्वामींनी हास्यमुख करून या उत्तर दिले तया लागून आम्ही कर्दळीवनातून प्रथमारंभी निघालो. मग पाहिले कलकत्ता शहर, दुसरी नगरी देखिले अपूर्व, बांगलादेश समग्र ऐसी आम्ही असे पाहिले. घेतले कालीचे दर्शन, पाहिले गंगातटक पावन, नाना तीर्थ हिंडून हरिद्वारा प्रती गेलो. पुढे पाहिले पुढे पाहिले केदारेश्वर हिंडलो तीर्थे समग्र, ऐसी हजार हजार नगरी आम्ही देखिले. मग तेथून या सहजगती पातलो गोदा तटावर, जे जीवना प्रकृती पुरंदरी वर्णिले. केले गोदावरीचे स्नान, स्थळे पाहिली परम पावन. काही दिवस फिरून हैदराबादासी पातलो. येऊन या मंगळवेढ्यास बहुत दिवस केला वास. मग येऊन या पंढरपुरास स्वेच्छेने तेथे राहिलो. तदनंतर बेगमपूर पाहिले आम्ही सुंदर, रमले आमुचे अंतर काही दिवस राहिलो. तेथून या स्वेच्छेने केवळ मग मग पाहिले मोहोळ देश हिंडून या देश हिंडून या सकल सोलापुरी पातळ. तेथे आम्ही काही महिने वास केला स्वेच्छेने. अक्कलकोटा प्रती तेथून या झाले. ते पासून या नगरात आनंदे आहोना. तैसे आमचे सकल व्रत असे मुळापासून या द्वादश वर्षे मंगळवेढ्यापती राहिले स्वामी राजेती. परीस त्या स्थळी त्याची प्रख्याती विशेष त्याची न झाली. दर्शन दर्शना येती सा साधू दिगंबर लीला वगैरे यतीवर कमरे उरी ठेवून या कर देती दर्शन तयासी. ती स्वामी चरित्र सारामृते नाना प्रकृत कथा समंत आनंदे भक्त परिसोत. तृतीय अध्याय गोडा. इति स्वामी चरित्र सारामृते द्वितीय द्वितीय अध्याय. श्रीरस्तु शुभम भवतु. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अध्याय तिसरा. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य या जगती स्वामी चरणी ज्याची भक्ती, त्यासी नाही पुनरावृत्ती. पद पावती कैवल्य निर्वाकार स्वामी मूर्ती, लोका चमत्कार दाविती. काही वर्ष करुण या वस्ती मंगळवेढे सोडिले. मोहळा माझी वास्तव्य करीत आपाटोळ झाले भक्त. तेथेच या साकल व्रत अल्पमती केवी वर्णू. सेवे घेऊन या स्वामीती टोळ जाते अक्कलकोटासी. अदर्ग मार्गावरील टोळासी माग प्रयत्ने भाग पडे. टोळ गेली या परतूनिया स्वामी चालले उठूनिया. बहुत वर्जले सेवकऱ्यांनी मजी नच मानिले ते. तेथून या निघाले अक्कलकोटा प्रती आले. ग्रामद्वारी बसले तिरा स्वेच्छेने. तेथे तो कविद होता तो करी तयाची थट्टा. परिपायी काही चमत्कार पाहता महासिद्ध समजला. पूर्व पुण्यस्तव निश्चिती आले चोळप्पाच्या गृहाप्रती. स्वामी श्री जाणून ईश्वर मूर्ती चोळप्पा करी आदर. योग योगाधिक काही काय काही चोळप्पाने केले नाही. परी भक्तिस्तव पायी स्वामी आले सदना. ते त्याची देखून या भक्ती स्वामी तेथे भोजन करती. तेव्हा चोळप्पाच्या चित्ती आनंद झाला भोसाळ. ते पासून त्याच्या घरी राहिले स्वामी अवतारी. दिवसेंदिवस चाकरी चोळप्पा करी अधिकाधिक. तेव्हा राजपदाधिकारी मालोजी राजे गादीवरी दक्ष सोन्या कारभारी परमज्ञानी असे चोळप्पाच्या गृहाप्रती आले. कोणी एकेती लोका चमत्कार दावती. गावात मात पसरली.
लोका पसरली मात. नृपासी कळाला वृत्तांत. काकी आपल्या नगरात यती विख्यात पातले. दैवर्ता ऐसे ऐकुनी राव काय बोलला वाणी. गावात येती येऊनी फार दिवस झाले परी आम्हा श्रुत पायी आजवरी झाले नाही. आता जाऊन लवलाय भेटू तये यतीवर पळी ते केवळ अंतर्ज्ञानी ऐसी वर्ता एकलिकाणी. तरी सत्य येऊनी आताची दर्शन राव मुखातून वाणी निघाली. यती मूर्ती पुढे ठेवली. सकळ सभा सकळ सभा ही चकित झाली. मतली गुंगली रायाची खूण पटली अंतरी. स्वामी केवळ स्वामी केवळ अवतारी अभक्ती नाही दुरी. अभक्ती पळून गेली दुरी. चरणी भक्ती जळते पासून या सगळ सभा आनंदली. समस्त पाऊले वंदिले षोडशोपचारे पूजले. स्वामी मूर्ती रूप राई. इति स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृत कथा समंत प्रेमळ भक्त परिसोत तृतीय अध्याय गोडा. इति स्वामी राजा प्रणमस्तु. श्रीरस्तु शुभं भवतु. इति स्वामी चरित्र इति स्वामी चरित्र सारामृते अक्कलकोट नगर प्रवेशे तृतीय अध्याय. श्री श्री स्वामी समर्थ महाराज की जय.